माझ्या पुढे बसत नाही तुझा घोंग कशाला करा घेऊ मी मी म्हणजे घोंगड वाटत तुम्हाला माझ्यासारख्या एकाकी आणि गरीब जीवाला तुम्ही आणि आ, कसला वस्ता आणि कसला काय अजून नोकरी नाही धंदा नाही अजून बेकार आहे मी मग जन्मभर कोणी बेकार होत का काळजी का। कशाला करता मिळेल नोकरी आणि तोपर्यंत मी हाय की पायात ताळ बांधून चार, चार पैसे कमवते ते कोणासाठी अरे वा जाणीत आहे बायकोच्या पोट जाणार तुम्हाला काय गुलाबराव समजतेच काय गुलाबराव नाही गुलाबाचं फुल मात्र हा माझ्या आयुष्याला रंग देणारे सुगंध देणारे काटे टोचतील तेव्हा कळेल टोचले तर टोच करीस करू थँक्यू झाला चांगला पाकीट मारायचा धंदा चालला होता तो बंद करायला हवला म्हणजे नोकरी करावी प्रामाणिकपणाने पोट भरावं हो। किती ठिकाणी हिडलो आपण नोकरी मिळाली भरलं पोट अरे बघ तुझ बघ कुत्रा पाहिलं कुत्र्याला काय बघायचे तोंडात काहीतरी दिसतंय बघ जीभ आहे रे मग दुसरं काहीतरी बघ सुळे सुळे मारून <्पारूं> टाकीन <दालेग>। दा <्पार्णा> <देखे। ्भार्णा> राजा अरे कुत्र्याचं फार एकदा का ना काय होणार आहे चौदा घेऊन केलं ना, ना नशीब माझ्या एका मित्राला कुत्रा चावला होता कुत्र्यासारखा भुंकायला लागला नुसता भुंकायला नाही लागला रस्त्यात दिव्याचा खांब दिसला दिसला चंगडीवर गेलीस त्याला फार वाईट असत त्याच्या तोंडात पैशाचं पाकिट दिसतंय पैशाचं पाकिट हलक माहितीचं पाकिट आणलं पोलिस मध्ये बोलू का अरे माझ्या सोन्या पैशाचा एवढा लोक बरा नाही बरं का गाढवा पुढच्या जन्मी माणूस होशील माणूस टाकलं माणसाचं नाव घेतल्यावर घाबरला शान आहे आहे यायला पळल पळल पाहिलं पाळलं बघ की पक, पक, चा, चा, चा। राजा अरे बघ अरे आयुष्यभर नोकरी करून एवढा पैसा मिळाला नसता देव कोणाच्या रुपाने जय बाबा जय बाबा काय आपण गरीब आहोत बर्मन चोर नाही ब्रम हा ज्याचं पाकिट असेल त्याला आपण परत देऊन टाकू शाळा आहे नशिबांनी एवढी रक्कम मिळाली आहे असं म्हणतोस ठीक आहे पाहिलं पण मालक कुठे सापड

थँक्यू सवय जात नाही आमची आपले हे दात काढायची नमस्कार डॉक्टर नमस्कार काय पाहिजे तुमचं काय उघडणार दात काढा नाही आम्ही तुमचं पाठीत द्यायला माझ्या डॉक्टर माझ्याच आहे कुठे मिळेल तुम्हाला आपलं त्याच्या असतं ते अहो अशा शूर आणि पराक्रमी माणसाची का राष्ट्राला गरज आहे काय करता आपण सध्या आम्ही बेकार आहोत अरे वा छान कालच आमचं नोकर पळाला आजपासून लागणार का आम्हाला आमच्याकडे दात कसा काय कसा अहो दात सकाळीच असले गेम हे नाही तुमचे हे हसते हसते सांभाळून जाईल बोटाला पावतील चावणार पण तेच की पण हाताला कशाला पोटांना चालणार किती वेळात आईलं गुलाबा हे आपल्या बाबा शोभत नाही तुला <laughs> मग कसलं वागणं शोधत ते तर सांगशील तुमचं मला लगीन झालं की माझं सगळं काही आवडेल माझे राणी लगीन कुठं जमवलंच वाटत जडे पुल मुंगड़ा डसला गबाई डसला काय <coughs> राजा कशाला बोलावण केलंस काय नाही सहजच कसं काय चाललंय तुझं एकदम फर्स्ट क्लास फर्स्ट क्लास डॉक्टर हो डॉक्टर काय झेडपी काय रे डॉक्टर आहेत का नाही डॉक्टर बाहेर गेलेत बाहेर गेले मला काय दात उठायचे काय नाही रे बाबा मग दात कसले उपटतो चाललो होतो रस्त्यानं सहज आलो भेटायला बसा ना बसा डॉक्टर या बाबने मला मदत कर ना गजा कुठे अरे गजा सकाळपासून गेला तो परत आलाच नाही चल हे पण जास्त बंगला महाराज माझी वाट बघत नाही चल हाँ। ये काढून ठेव आव बाब न्या माझ्या वडिलांचा आवाज दिसतो बाबा आले काय का? बघ तू त्यांना दोन मिनिटं थोकून धर आणि मी काय म्हणून सांगू नको सांग चल

<laughs> एका झटक्यात उपटली दुसऱ्या डॉक्टरला सहा महिने लागले असते डॉक्टर साहेब तुमचा आवाज आमच्या मुलासारखा वाटतो मुलासारखा तर किती महिन्यात आहे तुमचा मुलगा तुम्ही असं करा तुम्ही एक मिनिट बसा मी पाच मिनिटात येतो काय दाताचा एक सिरियस पेशंट आहे पर्शियन गॅसवर ठेवलाय तुम्ही जर थांबा अर्जंट व्हिजिट ডাক্তর ধারা চাল মাঝি কিন্তু হারাম হারাম

हातोडी डॉक्टर आहेत बोला काय काय ऑपरेशन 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 राजा काय वेळ काय तुला कलवळ स्क्रू ड्रायवर हातोडी काय चाललंय काय हे あは。 फोडली करवती ना कापली तेव्हा उघडली ही बॅग म्हणजे राजा बॅग आहे का सॉंग आहे म्हणजे काय झालं राहिली नाई ना। मी नाही हात लावला तिला म्हणजे आपोआप असं बाळ बाळांची सुखरू वा राजा अरे देव तारी त्याला फोन मार